आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला प्युअर मसलिन फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. आलिया कट कशाला म्हणतात हे तुम्ही बघू शकता. आलिया कट जे ओरिजिनल मिरर वर्कवरती तुम्हाला हा कॉन्सेप्ट दिसणार आहे. आणि मिरर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण हँडवर्क जे प्युअर असतात ना, काही काही असतात जे चिपकवलेले असतात, आणि हे जे आहे ना पूर्ण याला पूर्ण धाग्याने पॅक केलेले आहे, जेणेकरून तुम्ही याला कसंही यूज करत असाल तर तुम्हाला हा पॅटर्न तुमच्यासाठी एकदम छान असणार आहे. तर तुम्हाला पूर्ण प्युअर चिनॉनचा तुम्हाला इथे दुपट्टा मिळतोय. नवरात्री स्पेशल कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता मित्रांनो, दिवाळी स्पेशल कलेक्शन म्हणू शकता. नमस्कार मंडळी, कसं काय? तर मी पुन्हा स्वागत करते तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी फेस्टिवलचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. कलेक्शन तुम्ही बॅकग्राऊंडला बघतच असाल, किती छान डमीमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे दिसते मित्रांनो. जर असं कलेक्शन तुमच्यासाठी पाहिजे असेल किंवा बाय करायचं असेल तुम्हाला, बट आपल्याकडे सेट टू सेटच रिक्वायरमेंट असते मित्रांनो. जर तुम्हाला असं कलेक्शन बाय करायचं असेल तर तुम्हाला जुळावं लागणार आहे अजित झोनसोबत मित्रांनो. तर व्हिडिओला देरी न करता आपण व्हिडिओचे जे मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे आज ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण हे ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला दिसतंय, जे तुम्ही व्हिडिओ कॉल किंवा जे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघतच असाल, रील्समध्ये भरपूर जण व्हिडिओ बनवतात मित्रांनो. तर हे स्पेशल कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतच असेल, तुम्ही कलेक्शन इथे पाहू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन मिळत आहे मित्रांनो. साईडला तुम्हाला छोटे छोटे ॲसेसरीज दिलेले आहे, जेणेकरून त्याचा काहीतरी वेगळा लुक येतो. आणि तुम्हाला जर नेकवरती तुम्ही इथे डिझाईन बघताय तर तुम्हाला पूर्ण हँडवर्कवरती तुम्हाला ही डिझाईन मिळणार आहे मित्रांनो. आणि कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता किती छान कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि तुम्हाला असं वाटत असेल की 2 पीस कलेक्शन आहे, बट मित्रांनो असं नाही आहे, हे 3 पीस कलेक्शन आहे. कलेक्शन तुम्ही 3 पीस म्हणजे कसं असतं की यात टॉप, बॉटम आणि दुपट्टा. आणि दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला पूर्ण प्युअर चिनॉनचा तुम्हाला इथे दुपट्टा मिळतोय. त्यावरती छोटे छोटे डॉटवरती तुम्हाला ही डिझाईन प्रिंट केलेली आहे, जेणेकरून तुम्ही जर कसेही यूज करताय किंवा वॉश करताय तर ते डिझाईन नाही निघणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने छान पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. दामनमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता छान छोटे छोटे ॲसेसरीज ज्यात तुम्हाला नेकवरती ॲसेसरीज दिलेले आहे त्याच ॲसेसरीज तुम्हाला इथे दामनमध्ये पण बघायला मिळणार आहे. नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे आलिया कटमध्ये. आलिया कट कशाला म्हणतात हे तुम्ही बघू शकता. आलिया कट जे ओरिजिनल मिरर वर्कवरती तुम्हाला हा कॉन्सेप्ट दिसणार आहे. आणि मिरर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण हँडवर्क जे प्युअर असतात ना, काही काही असतात जे चिपकवलेले असतात, आणि हे जे आहे ना पूर्ण याला पूर्ण धाग्याने पॅक केलेले आहे, जेणेकरून तुम्ही याला कसंही यूज करत असाल तर तुम्हाला हा पॅटर्न तुमच्यासाठी एकदम छान असणार आहे. आणि पॅन्टची गोष्ट करू तर तुम्हाला इथे पॅन्ट तुम्हाला पूर्ण फ्लेअर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. प्लाझोमध्ये तुम्हाला हा पॅन्ट इथे बघायला मिळतोय. आणि ॲसेसरीजसुद्धा तुम्हाला इथे दिलेले आहे, जेणेकरून जर तुम्ही बाय करत असाल यात फक्त 2-2 3-3 पीसेसचा सेट येतो, जेणेकरून तुम्ही आरामात बाय करू शकता. नेक्स्ट आपला पॅटर्न आहे, पॅटर्न तुम्ही बघू शकता फ्लावर प्रिंटमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला मिळतोय. नेक्स्ट जसा तुमच्यासाठी मी तो पॅटर्न दाखवलेला होता सेम तशा पद्धतीने, पण यात काहीतरी डिझाईन वेगवेगळे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. अशा पद्धतीने जर तुम्हाला कलेक्शन बाय करायचं असेल तर जो आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
त्यानंतर तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल, जसे पुढे आता नवरात्री येते, नवरात्री स्पेशल कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता मित्रांनो, दिवाळी स्पेशल कलेक्शन म्हणू शकता. पॅटर्न तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न इथे बघायला मिळतोय. पॅटर्न बघतच असाल की तुम्हाला वेगळा एकदम काहीतरी युनिक पॅटर्न तुम्हाला इथे मिळतोय. त्यानंतर तुम्हाला साईडला ॲसेसरीज दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही ॲसेसरीज जे दिलेलं आहे काहीतरी युनिक लुक येतो. आणि जर कदाचित तुम्ही इथे येत आहे तर तुम्हाला हे कलेक्शन तुम्हाला इथे बाय करायचं असेल तर यावरती रेड टॅगसुद्धा तुम्हाला मिळतात आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता की तुम्हाला स्लीव्जवरती, हँडवरती तुम्हाला इथे छोटे छोटे ॲसेसरीजमध्ये तुम्हाला बटन दिलेले आहे, जेणेकरून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि बॉटमची गोष्ट करू तर तुम्हाला अफगाणी पॅटर्नमध्ये हा बॉटम इथे बघायला मिळतोय. आणि कलर चार्ट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पॅटर्न्स बघायला मिळत आहे. आणि जे सध्या खूप जास्त इंस्टाग्रामवरती असं म्हणतात ना, धूम वाजवलेली आहे, हे कलेक्शन त्याला म्हणतात. कलेक्शन तुम्ही बघत असाल कशा पद्धतीने तुम्हाला हा कलेक्शन दिसतोय. आणि पॅटर्न्स इथे बघू शकता, वेगवेगळ्या कलरच्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला कॉम्बो साईज एका पॅकमध्ये मिळणार आहे, जसे L to XXL पर्यंत सायझेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट आपला पॅटर्न आहे, पॅटर्न तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने 3 पीस कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे मिळतोय. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तो पूर्ण तुम्हाला प्युअर मसलिन फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता, वरती तुम्हाला नेकवरती तुम्हाला कॉलर दिलेले आहे, जेणेकरून काहीतरी नवीन लुक येतो. पॅटर्न बघू शकता, 3 पीस कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला हा पॅटर्न्स इथे बघायला मिळतात आहे. आणि जर असं कलेक्शन तुम्हाला बाय करायचं असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला जुळावं लागणार आहे अजित झोनसोबत. आणि अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जेणेकरून ते वुमन्स वेअरचे त्यांच्याकडे 12 ते 13 प्रोडक्ट्स ते अवेलेबल करून देतात. एका छतखाली जर तुम्ही कोणत्या शॉपमध्ये जाताय तिथे तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन भेटलं, बट रेडीमेड कलेक्शन घ्यायसाठी तुम्हाला दुसऱ्या शॉपवरती जावं लागतं. पण मित्रांनो आपल्याकडे असं नाही आहे. आपल्याकडे तुम्हाला पूर्ण जी वुमन्स वेअरची जी व्हरायटी असते, जसं किड्स वेअरपासून तर अंडर गार्मेंट्सपर्यंतची व्हरायटी तुम्हाला इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देतो. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर यामध्ये फक्त 599 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही कदाचित एकदा जर तुमचं येणं पॉसिबल नाही आहे, बट जर व्हिडिओ बघून जर तुम्ही येत असाल किंवा टाईम काढून जर तुम्ही येत असाल ना मित्रांनो, तर नक्की एकदा अजित झोनला व्हिजिट द्या आणि सर्व्हिसिंग बघा की तुमच्याकडे तुमच्यासाठी स्पेशली तुम्हाला सर्व्हिस कशा पद्धतीने दिली जाते. नेक्स्ट आपला पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, पॅटर्न सेम अफगाणी पॅटर्नमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय. आणि त्यावरती तुम्ही डिझाईन, दुपट्ट्यावरती तुम्ही डिझाईन बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला वर्क दिसणार आहे. आणि वर्क तुम्हाला हे पाहायला मिळतं मित्रांनो, जर ओरिजिनल तुम्हाला समोर येऊनही तुम्ही बाय करू शकता. अशा पद्धतीने काहीतरी युनिक पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण सॅम्पल पीसेस 1000+ व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. कलरच्या डिझाईन्स तुम्ही बघू शकता, पूर्ण हेवी कॉन्सेप्ट, जसं पाकिस्तानी रेडीमेड पार्टीवेअर कलेक्शन याला म्हणतात. कलेक्शन तुम्ही बघू शकता, पूर्ण हँडवर्कवरती तुम्हाला हे काम मिळणार आहे मित्रांनो. असं कलेक्शन ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला बाय करायचं असेल ना तर मित्रांनो तुम्हाला जोडावं लागणार आहे अजित झोनसोबत. आणि आता पुढे फेस्टिवल खूप जास्त येत आहेत, त्यानुसार तुमचं जर तुम्हाला ट्रेंडिंग कलेक्शन पाहिजे असेल तर मित्रांनो ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला देणार आहे फक्त अजित झोन. आणि जर मित्रांनो एक्सपिरियन्ससोबत तुम्हाला बिझनेस करायचा असेल, जसे आमचे अजित सर आहे, त्यांना 21 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आणि ते शॉप चालवतात 19 वर्षापासून.
जे ते पूर्ण टीमला सोबत घेऊन त्यांचं शॉप चालवतात मित्रांनो. तुम्हाला जर अशी ग्रोथ करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला पण जुळावं लागणार आहे अजित झोनसोबत मित्रांनो. तर मित्रांनो मी बिझनेस करायचा असेल ना, बिझनेसविषयी तुम्हाला काहीतरी गायडन्स पाहिजे असेल किंवा रिगार्डिंग तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि ज्याकडून तुम्ही शॉप माल घेतायत, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, तुमच्याकडे सेल्स नसेल वाढत किंवा जर तुमच्याकडे कस्टमर नसेल अट्रॅक्ट होत, तर मित्रांनो सर्व काही व्हरायटी किंवा सगळं काही इन्फॉर्मेशन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जुळावं लागणार आहे अजित झोनसोबत. तर मित्रांनो जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील किंवा जर काही क्वेश्चन्स असतील किंवा व्हिडिओमध्ये काही फॅब्रिक नसेल समजेल किंवा तुम्हाला ही पूर्ण व्हरायटी तुम्हाला दाखवणं या व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही आहे मित्रांनो. जो आमचा लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. जो लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता. कलर चार्ट तुम्ही बघू शकता, जेणेकरून आमचे जे ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह आहे ते तुम्हाला कॅटलॉग प्रोव्हाइड करून देतात, ज्यात तुम्हाला ही सर्व व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. जर तुम्हाला फोटोमध्ये जर कलेक्शन नाही समजते मित्रांनो, तर तुम्हाला हे असं कलेक्शन तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धा दाखवलं जातं. आणि मित्रांनो तुम्हाला जर अजित सरांसोबत जर जुळून बिझनेस करायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला जुळावं लागणार आहे फक्त अजित झोनसोबत मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन कॉन्सेप्टसोबत, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी व्हरायटीसोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. Thank you, धन्यवाद.